नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. आमच्या माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेचे शंभर भाग आज पूर्ण होत आहेत, त्यामुळे आमच्या सेटवर जोरदार सेलिब्रेशन आहे. इथे तरी गोड गोड पदार्थ खायचे आहेत, पण सध्या सगळ्या महाराष्ट्रातल्या घराघरात तुला ओळखलं जाते ते तुझ्या नागपुरी ठसक्यामुळे आणि त्या तिखट स्वभावामुळे, ज्याच्याने तू आता शनायाला सगळा धडा शिकवतेस. तर शंभर एपिसोड पूर्ण होत आहेत माझ्या नवऱ्याची बायकोचे, तर कसं वाटतंय तुला?
मला फार छान वाटतंय आणि हे शंभर एपिसोड इतके पटकन पूर्ण झालेले आहेत साडेतीन महिन्यामध्ये. आणि आम्ही गेले चार महिने साडेचार महिने एकत्र आहोत, एकत्र शूट करतोय आणि फार सुंदर वातावरण आहे या सेटवरचं. सगळेजण इतके छान आहेत आणि पूर्णतः कॉन्सन्ट्रेट करून कामात लक्ष देतात, कामासाठी वाटेल त्या गोष्टी करतात आणि त्यामुळे इत एक छान युनिट आहे, अत्यंत फोकस्ड असं युनिट आहे. अशा युनिटबरोबर काम करायला मला फार आवडतं आहे, छान वाटतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅरेक्टर आपल्याला खूप काही गोष्टी देतं, तर त्यातली ही एक गोष्ट आहे की त्या राधिकाची जी स्ट्रेंथ आहे ती वाखाणण्याजोगी आहे. ती पुन्हा पुन्हा ज्या पद्धतीने उभी राहते तर ते सगळं करायला, त्या त्यासाठी जे सीन लिहून येतात ते सगळं करायला खूप मजा येते. आणि अर्थात आमचे डिरेक्टर केदारदादा, तर ते ज्या पद्धतीने हे सगळं करून घेत आहेत तर त्याच्याने फार मजा येते काम करायला. अभिजित आहे, रसिका आहे, श्वेता आहे, त्याच्यानंतर हे सगळेच जण यांच्यावर काम करताना मजा येते. आणि आमची टीम खरंच खूप सॉलिड आहे. कधी सेटवरती आलात तर तुम्हाला अत्यंत प्रसन्न असं वातावरण दिसेल. आम्ही सगळेजण खातोय पितोय आणि या निमित्ताने काही रेसिपीज मी शिकले आहे. मला आता पुडाची वडी बनवता येते, तर मी या सगळ्यांना, हसू नको रसिका, तर मी एकदा सगळ्यांना खाऊ घालेन, प्लीज तुम्ही खा.
वाट बघूया आपण. मला एकतर खूप मजा येते शूटिंग करताना. शंभरावा एपिसोड असो नाहीतर पहिला एपिसोड असो, खूप मजा येते. खूप छान मित्र मिळालेत आणि बाहेर गेल्यानंतर लोकांकडनं जो प्रतिसाद येतोय आपल्या सिरियलसाठी तो सॉलिड आहे.
मला सगळे नेहमी म्हणतात की तू जशी नाही आहेस तसे रोल तुला मिळतात नेहमी. मी आता ह्याच्यात माझं नाव भयप्रदा, घाबरते सारखी किंवा हे असं होईल का, तर अशा शंका येतात तिच्या मनात सारख्या. पण तो एक चॅलेंज असतो आणि तसं तसं करायला खूप मजा येते. आणि अरुण नलावडे आहेत बरोबर, श्वेता, अनिताबरोबर मी पहिल्यांदाच तसं काम करते. अभिबरोबर तो माझा मुलगा लाडका होता असं काम केलं होतं, तर त्याला वाईट वागवायला पण मजा येते मला.
आमच्या भारतीताई, या क्षेत्रातलं अत्यंत सिनियर नाव आहे. त्यांची अनेक नाटकं, अनेक मालिका हिंदी, मराठी अनेक भाषांमधनं त्यांनी केल्या आहेत. या मालिकेला जी खरी मजा येते ती आईबाबांच्या रोलमुळे अजून वेगळी मजा येते असं मला वाटतं, कारण तो अस्सल नागपुरी बाज. तर तुम्ही यापूर्वी नागपुरी भूमिका पण केलेल्या आहेत, वऱ्हाडी भूमिका पण केलेल्या आहेत, त्यातला डिफरन्स आणि बारकावे तुम्हाला माहिती आहेत. या मालिकेत तसं कॅरेक्टर तुमचं उशिरानं आलं, पण आता तुमच्यामुळेच गुरुनाथ जरा धाकात आहे. शंभर एपिसोड पूर्ण होत आहेत, कसं?
ॲक्च्युली सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेन की या मालिकेला मज्जा आहे त्या सगळ्या कलाकारांमुळे. ही माणसं सगळी जण नवीन असू दे, जुनी असू दे, सगळे मस्त कलाकार आहेत, पण त्याही अगोदर ही सगळी खूप चांगली माणसं आहेत आणि त्यामुळे मला इतकं आवडतंय ना यांच्याबरोबर काम करताना. पण super super three cheers for all of them. खूप बरं वाटतं.
आमचे मालिकेचे दिग्दर्शक केदार वैद्य यांनी आतापर्यंत अनेक हिट मालिकांचं दिग्दर्शन केलं आहे, काही चित्रपट त्यांचे येऊ घातलेले आहेत आणि वी आर ॲब्सोल्युटली ग्लॅड की केदार वैद्यांसारखा मनाने तरुण, अरे नाही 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 मन अरे नाही नाही म्हणजे मनाने विचारांनी तरुण आमच्याबरोबर असताना, म्हणजे खरं तर तो नाही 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 सगळ्या बाबतीत खूप सिनियर आहे, पण आमच्याशी अगदी आमच्याहून लहान होऊन तो वागतो आणि आम्हाला समजून घेऊन फ्रीडम देऊन आमच्याकडून ते काम कधी गोडीनं कधी रागावून काढून घेतो.
वयाने पण थोडंच आहे.
त्यामुळे मला त्याला विचारायचं की सर, तुमच्यासाठी शंभर एपिसोडचा हा अनुभव कसा आहे?
आम्ही जे ठरवलं होतं ते सगळं व्यवस्थित होतं आहे आणि इतकी म्हणतात ना की परफेक्ट त्या त्या कॅरेक्टरमध्ये प्रत्येकजण बसलेलं आहे आणि प्रत्येकजण स्वतःची जबाबदारी ओळखून आणि प्रत्येकजण त्या त्या कॅरेक्टरला ओळखून अभिनय करतात आणि त्यामुळे आता शंभरचा टप्पा आत्ताच जस्ट पार पडतोय. माझं तर असं मत आहे की अजून ह्याच्या पुढचे टप्पे असेच पार पडतील. माझ्याकडनं या सगळ्यांना शुभेच्छा आणि रसिकांचे मनपूर्वक आभार की <laughs> की त्यांनी एवढं प्रेम केलं आमच्यावरती आणि असंच प्रेम करत राहा. शंभर काय पाचशे काय हजार जो काही टप्पा असेल तोपर्यंत असेच प्रेम करत राहा. काही चुकलं माफ मागलं असेल तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यात काही सुधारणा करू आणि नक्कीच पुढे आम्ही हे शूट करत राहू याच टीमबरोबर.
अरुण काका, तुम्ही या मालिकेत ज्या ज्या दिवशी येता शूटिंगला आम्हाला खूपच मजा येते, कारण दरवेळेला काहीतरी डब्यात वेगळं इंटरेस्टिंग घेऊन येतात, फिश घेऊन येतात, हा घरून काहीतरी छान नॉनव्हेज आणि खूप प्रेमानं खाऊ पण घालतात. शंभर एपिसोड पूर्ण होत आहेत, या टीम बरोबरचा अनुभव कसा वाटतोय?
नाही, फिश असतं म्हणूनच मला घेतात तुम्ही. पण चांगलं आहे, त्यामुळे ताकद येते. शंभर भाग कधी पार पडतात कळत नाही खरं तर. आणि खरंच मला आत्ता कळलं की आपले शंभर भाग झालेत, म्हणजे इतक्या वेगात ते गेलं आणि त्याचा वेग राखण्यात ही माणसं फार यशस्वी झालीत असं मला वाटतं. आणि ते फार महत्त्वाचं आहे, कारण मालिका कुठल्याही क्षणाला कंटाळवाणी होऊ शकतात. हा माझा दांडगा अनुभव आहे. पण या मालिकेचं वैशिष्ट्य आहे की तिने एक क्षणाची सुद्धा विश्रांती दिली नाही कोणालाच, आणि म्हणूनच ती इतकी लोकप्रिय असं मला वाटतं.
नाव थोडंसं ट्रिकी आहे, माझ्या नवऱ्याची बायको, पण मला असं वाटतं त्या नावातली गंमत ह्या सगळ्या मंडळींनी अत्यंत निरोगी पद्धतीने बाहेर काढलेली आहे आणि हेच या मालिकेचं वैशिष्ट्य आहे, ज्या अर्थी ती इतक्या लोकांना आवडते. म्हणजे मला स्वतःला थोडंसं आधी वाटलं होतं की या नावामुळे प्रेक्षक पाहतील की नाही, पाहतील की नाही, पण आज एक दुसऱ्याला सगळी लोकं सांगतायत आणि त्याचा टी आर पी वाढवतायत, हे मला वाटतं या सगळ्यांचं श्रेय आहे, लेखकापासून, दिग्दर्शकापासून, अभिनेत्यांपासून. मगाशी हा म्हणाला, पण ओळखण्यापेक्षा मला वाटतं आपण एकमेकाला चांगली ओळखतो आणि त्याशिवाय कुठलीच गोष्ट चांगली होत नाही आणि त्याच्यामुळेच ती झालेली असं मला वाटतं.
Thank you, thank you. आणि जसं बोलताना ते म्हणाले की सुरुवातीलाच आम्हाला ट्रिकी वाटलं होतं, पण ज्यांनी हा सगळा पाया बसवला आणि तिथून अगदी इनिशियल लेवलपासून सुरुवात केली, सुवर्ण मंत्री आमच्या प्रोडक्शन हेड म्हणता येईल, स्केड्युलर म्हणता येईल, आमची मोठी सिनियर मंत्री म्हणता येईल, क्रिएटिव्ह हेड म्हणता येईल. म्हटलं तर ऑन पेपर काहीही जबाबदारी असली तरी बाकी या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणारी आमची सुवर्णाताई आहे. आत्तापर्यंत मालिकांची डॉक्टर असं म्हणतात, कारण इतके सगळे कलाकार, त्यांचे स्केड्युल्स, त्यांच्या तारखा, त्यांचं येणं जाणं, प्रत्येक सीनमध्ये कोण कधी आहे, हे कसं सांभाळतेस मला तर कधीच कळलेलं नाही आहे. पण शंभर एपिसोड इतके सुरळीत पार पडलेत, हा अनुभव कसा होता?
हा अनुभव थोडा वेगळा होता. म्हणजे आम्हाला असं वाटलं की आत्ता अरे आत्ता तर सुरू केलं ती सिरियल आणि आता शंभर झाले पण. पण मला असं वाटतं की टीमचं या सगळ्यांचं खूप मला सहकार्य मिळतंय आणि माझ्याबरोबर माझे जे मेन प्रोड्युसर आहेत तेजेंद्र नेसवणकर, त्यांनी दाखवलेला विश्वास आणि हेमंत सोनावणे जे माझ्याबरोबर सतत असतात, त्या दोघांचं नाव घेतल्याशिवाय मला राहता येत नाही आहे. आणि केदार वैद्य त्यांचं स्किल दाखवत आहेत.
सगळ्यात शेवटी जिच्यावर माझं प्रेम आहे आणि ज्याच्यामुळे सगळे हे महानाट्य घडतोय, रसिका सुनील, हिची पहिली मालिका आहे, शनायाचा कॅरेक्टर करते. रसिका, पहिली मालिका, यापूर्वी मालिकांमध्ये तुला पाहिलं नव्हतं, चित्रपटांमध्ये पाहिलं होतं. मालिकेत तू येशील की नाही बऱ्याच जणांना शंका होती, मध्येही अनेक प्रश्न उगीचच उसळले गेले की तू अजून काय काय पुढे करणार असे, तर तुझा अनुभव हा कसा होता?
नाही, मला जेन्युइनली वाटतच नाहीये की शंभर एपिसोड पूर्ण झाले. त्याचं मेन कारण हे की आमची टीम इतकी स्ट्रॉंग आणि इतकी मस्त आहे की इकडे आल्यावर आम्ही काम जेवढं करतो तेव- तेवढी मजा सुद्धा करतो. म्हणजे आम्ही सगळे एकमेकांची खेच खेच खेचतो, पण तितकंच आमचं एकमेकांवर प्रेम आहे हे पण नक्की. बरं, या सगळ्यांना बांधून ठेवणारा जो एक इम्पॉर्टंट माणूस आहे तो म्हणजे केदार वैद्य. हा हा इतका कमाल माणूस आहे. म्हणजे सर सर आमचे नाही, दादा नाही, <laughs> सर, सर इतके म्हणजे इतके आम्हाला कम्फर्टेबल करतात, म्हणजे ते खरंच आमच्या मित्रासारखे आहेत.
हा दादा म्हण, दादा.
म्हणजे आता मी जे हे हात ठेवते, हा हात ठेवते, हा हात ठेवते, हे धाडस मला you know त्यांच्या त्या मैत्री किंवा हा माझा मित्र असल्यासारखंच मला जाणवतं.
ए ए ए
बट या तो बेसिक रिस्पेक्ट आहेच नक्कीच. बरं, राधिका मगाशी जे काही टिवटिव करत होती ना, हा तर अं, तसं काही होणार नाहीये ग. म्हणजे मीच जिंकणार आहे ना, मी यंग आहे तुझ्यापेक्षा, म्हणजे शनाया यंग आहे तुझ्यापेक्षा, खूप एनर्जेटिक आहे, तर ऑब्व्हियसली मीच जिंकणार आहे. बाकी
अनुभव वगैरे काही असतं की नाही?
हा, तू
दोरीच्या उड्यांमध्ये कसला आलाय अनुभव? दोरीच्या उ- उड्यांमध्ये अनुभव नाही, एनर्जी लागते.
नाहीत ना तुला पण.
हो ना, हरलीस ना.
बर बर, एक एक मी काम करतो.
हरलीस ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अं, याला विचारा की कोण जिंकेल, याला विचारा.
राधिका आई.
हा, ए, छोटा पोरगा
कोण कोण कोण?
राधिका आई.
ओके, आणि अजून एक छोटी मुलगी आमची आहे, नेहाचं कॅरेक्टर करते. कोण जिंकणार शांभवी? हा काय असं बोलता नाही, हा, बोलून सांग.
रेवती आई.
रेवती आई जिंकणार आहे. वा, तुमचं हे आमच्यावरचं प्रेम असंच अ, कायम ठेवा. आणि आता केक कापूया शंभर एपिसोड पूर्ण झाल्याचा, आणि बाकी सगळे येतील निवांत, पण तोपर्यंत आपण जरा पुढे जाऊ.
अं, मी त्यांच्या मागे जाते, तुम्ही पण या.